हॅलो, हाय, नमस्कार. तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर तुम्ही म्हणणार गावाकडे गेले का तुम्ही? तर नाही, मी गावाकडे नाही गेली. तर हे व्हिडीओ माझ्या भावाने आणि माझ्या आईने काढून पाठवले आहेत तुमच्यासाठी खास. मी त्यांना व्हिडीओ मागितले कारण तुम्हाला तिकडचे व्हिडीओ बघायला आवडतात शेताचे म्हणून. तर मे महिन्यामध्ये बघा इथं बागाचे खोड लावले होते, तर त्याला बघा किती छान फुटवा आलेला आहे आणि त्यानंतर याच्यावरती ठिबकसुद्धा लावलेली आहे. तर याला एक महिना झाला होता बहुतेक, आम्ही होतो ना तिथं गावाकडे तेव्हाच हा बाग लावलेला होता, म्हणजे खोड लावलं होतं. तर त्याला असं छान असे फुटवे आले आहेत, तर मग ते तुमच्यासोबत मी शेअर करते. आणि गावाकडे पेरणी चालू झालेली आहे, पाऊस पडला आहे, तर सोयाबीन पेरणी इथं बघा चालू आहे. तर कंटिन्यू 3-4 दिवस पेरणी चालू होती. आणि शेतामध्ये काय काय काम केले होते उन्हाळ्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं. शेतामध्ये आधी वखरणी केली होती बाबांनी, त्यानंतर रोटर केलं होतं. रोटर केल्याच्या नंतर बघा पाऊस पडल्यानंतर शेत काही असं होतं छान. त्यानंतर आज सोयाबीन पेरत आहे. तर हे माझे आई बाबा आहेत आणि मला गर्व आहे की माझे आई बाबा शेतकरी आहे, पण माझ्या बाबांनी कधी आम्हाला असं शेतामध्ये नेलं नाही. त्यांचा कायम उद्देश होता की आम्ही सुशिक्षित व्हावं, खूप मोठं व्हावं, खूप शिकावं, असं त्यांचा उद्देश होता आणि त्यांनी ते पूर्णसुद्धा केलं. तर बघा आता ते म्हणजे पेरणी चालू आहे. तर हे मशीन आहे, यामध्ये टाकलेलं आहे. तर ते बाबा पुढे चालवत आहे आणि आईने मागे पास धरलेली आहे, म्हणजे जेणेकरून माती पडेल व्यवस्थित. आणि त्या यंत्रामधलं जेव्हा केव्हा धान्य संपेल तेव्हा ते परत टाकावं लागतं. तर असं चालू आहे सोयाबीन पेरणी. तर तुम्हाला कसं वाटतं आहे व्हिडीओ तर कमेंटमध्ये सांगा. तर आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघा शेत किती छान तयार झालेला आहे. तर यामध्ये खूप मेहनत घेतलेली आहे आणि ते मेहनत माहिती आहे का, मी आता लग्न झाल्यावरच बघितली आहे. याआधी माझ्या आईबाबांनी आम्हाला कधीच असं शेतामध्ये नेलं नाही आणि कधीच आम्हाला येऊ पण दिलं नाही. आम्ही किती जरी हट्ट केला तरी तर आम्हाला कधीच नाही येऊ दिलं शेतामध्ये आणि दाखवलं पण नाही की असं का तसं म्हणून. आणि बघा आता हे पहिल्यांदा मी सुद्धा असं बघत आहे, कारण त्यांची त्यांची कामं एवढी चालू असतात आणि आमची गडबड होत असते, मग कसं कामामध्ये डिस्टर्ब नको व्हायला म्हणून. आणि आम्ही कधी गेलो नाही, आमची शाळा कॉलेज सगळं चालू होतं. तर हे आहे माझे आई बाबा, आता ते पेरत आहे सोयाबीन. तर तुम्हाला कसं वाटतंय, आवडतायत का तुम्हाला असे शेताकडचे व्हिडीओ, म्हणजे गावाकडचे शेताचे व्हिडीओ जर आवडत असतील ना तर ते मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच त्यांच्याकडून मागवून तुमच्यासोबत शेअर करत जाईल. आणि हो, हा व्हिडीओ आहे ना तर माझ्या बाबांच्या इथं जे काका कामाला येतात ना तर त्यांनी काढलेला आहे. तर थोडी म्हणजे कसं थोडंफार व्हिडीओ काढायचं हे झालेलं आहे, तर तेवढं माफ करा, कारण हे काम त्यांचं नाही, त्यांचं काम बघा असं शेतामध्ये राबण्याचं आहे, तर ते खूप उत्तम पद्धतीने करतात, तर तेवढं समजून घ्या. आणि आपल्यासाठी त्यांनी एवढा वेळ देऊन आपल्यासाठी व्हिडीओ काढलेला आहे, तर नक्कीच या व्हिडिओला न्याय द्या. तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर असेच छान छान व्हिडीओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दिलेला आहे शेजारी, तो सुद्धा प्रेस करा. तर बघा असं काही शेत आहे, किती सुंदर आणि किती स्वच्छ दिसते बघा, गवतसुद्धा दिसणार नाही तुम्हाला. तर जसं जसं पाऊस पडेल ना तसं तसं याच्यामध्ये गवत उगत जातं आणि त्यामध्ये निंदणी, मग नंतर त्यावरती त्याचं जे खत असतं ते फवारणी वगैरे असं सगळं चालत असतं. जर तुम्हाला अजून याच्या पुढचे ब्लॉग जर बघायचं असेल, कसं उगवलं किंवा कसं काय काय चालू आहे, तर नक्की मला कमेंटमध्ये एक जरी कमेंट आली तर मी तुमच्यासोबत नक्की ब्लॉग शेअर करत जाईल. छोटे छोटे जे शॉर्ट असतात ते सुद्धा शेअर करत जाईल. तर बघा आता आहे ना धान्य संपलं होतं का काय, तर त्यांनी थांबवलेलं होतं. आणि बघा असं पेरणी चालू आहे. आणि पेरणी करताना माहिती आहे का, पूर्ण एक एक लाईनमध्ये ना असं वावरामध्ये असं फिरावं लागतं. खूप पाय दुखतात, म्हणजे खूप जास्त दुखतात पाय. एवढं चालणं काही सोपं नाही आहे आणि तेही ओल्या शेतामध्ये खूप कठीण असतं खरंच शेतकरी होणं. आणि आता हे उगवलं तर ठीक, आणि उगवल्यावरती पाऊस जर पडला ना तर परत पेरणं म्हणजे परत पैसा तर लागतोच, परत मेहनत लागते आणि संताप होतो ते वेगळाच असतो. खरंच शेतकऱ्याला खरंच नमन आहे आणि धन्य आहे. तर याआधी मला एवढं काही कळत नव्हतं आणि समजतसुद्धा नव्हतं. जेव्हा माझ्या डोळ्याने मी बघते तेव्हा मला ते कष्ट दिसत आहे. तर बघा असे आहे आपले आई बाबा आणि ही आहे बैलजोडी, नवीनच घेतलेली आहे यावर्षी. तर कसा वाटला व्हिडीओ कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर असेच छान छान व्हिडीओ बघण्यासाठी आणि आपल्या आईबाबासाठी नक्की लाईक करा. तर बघा भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.